Jalna जिल्हा महिला आणि बाल रुग्णालयात जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाल्याचा आरोप भाजप नेते Kirit Somaiya यांनी केलाय. सोमय्या यांनी जिल्हा महिला आणि बाल रुग्णालयाला भेट दिली. त्यानंतर त्यांनी हा आरोप करीत कदीम Jalna Police ठाण्यात या घोटाळ्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी Kirit Somaiya नेमकं काय म्हणाले पहा.
आता सतरा ते एकोणीस अधिकार नसताना दिले म्हणजे ते बेकायदेशीर आहेत, ते तर रद्दच होणार, तेवढ्या पालकांना हैराणगती होणार. म्हणजे हॉस्पिटलच्या लोकांनी जी काळजी घ्यायला हवी होती ती घेतली नाही. आज काल मालेगाव येथे गुन्हा दाखल झाला, एक एफ आय आर झाले, ज्यात एक हजार चव्वेचाळीस असे बोगस विलंबित जन्म नोंदी घेण्यात आले. त्यातनं दोनशे सतरा आता सापडत नाही आहे. चाळीस नवीन पासपोर्ट या प्रमाणपत्राचा आधार घेऊन पळून गेले. अशाच पद्धतीने नांदेड येथील अर्धापूर हॉस्पिटलमध्ये बेचाळीस संशयित बांगलादेशींची नोंद घेण्यात आली. म्हणून Jalna सतरा ते एकोणीस असे आहे की जे एक वर्षापेक्षा अधिक विलंबित आहेत, त्या प्रत्येकाचे एकदा यादी मिळाली. मी पोलिसांकडे तक्रार दिली आहे, पोलीस चौकशी करणार. त्यात हितलेच असेल, उशीर झाला असेल वेगळी गोष्ट आहे, म्हणजे पाच पंचवीस वर्ष जुने असेल तर कारवाई होणार.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.